Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. भाडोत्री घेतलेल्या खोलीमध्ये गुटखा ठेवण्यास मज्जाव केल्यानं चार जणांनी मिळून एका ज्येष्ठ पत्रकाराला शिवीगाळ करून दगड, फायटर आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. 16 जुलै रोजी सकाळच्या दरम्यान राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी इथे ही घटना घडली आहे. राहुरी तालुक्यात राजरोसपणे गुटखा विक्री सुरू आहे. अल्पकाळामध्ये गुटखा किंग म्हणून नावारूपास आलेल्या राहुरी तालुक्यातील राहुरी खुर्द येथील पवन गिरासे हा संपूर्ण राहुरी तालुक्यात राजरोसपणे गुटखा विक्री करत आहे. यापूर्वी त्याच्यावरती गुटखा विक्रीचे अनेक गुन्हे दाखल आहेत. मात्र काही पोलीस कर्मचाऱ्यांना हाताशी धरून त्याचा गुटखा विक्रीचा व्यवसाय राजरोसपणे सुरूच होता, अशी परिसरात चर्चा आहे. पवन गिरासे यानं 4 दिवसांपूर्वी राहुरी खुर्द येथील शिवनेरी कॉलनी येथील ज्येष्ठ पत्रकार उत्तम आप्पासाहेब गाडे यांचे नातेवाईक प्रसाद बलभीम डोके यांची खोली राहण्यासाठी भाडेतत्वावरती घेतली होती. मात्र त्या खोलीमध्ये त्यानं अनधिकृतपणे गुटखा ठेवण्यास सुरू केलं. 16 जुलै रोजी सकाळी 9:30च्या दरम्यान उत्तम गाडे यांनी पवन गिरासे याला सदर खोलीमध्ये गुटखा ठेवण्यास मज्जाव केला. त्यावेळी पवन गिरासे आणि इतर आरोपींनी उत्तम गाडे यांना शिवीगाळ करून दगड, फायटर आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. तसेच आम्ही इथेच राहणार असं म्हणत जीवे मारण्याची धमकी दिली आहे. या घटनेमध्ये ज्येष्ठ पत्रकार उत्तम आप्पासाहेब गाडे हे जखमी झाले. त्यांच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू आहे. त्यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून आरोपी पवन दगडूसिंग गिरासे, दगडूसिंग गिरासे आणि दोन अनोळखी इसम अशा चार जणांवरती मारहाण करून धमकी दिल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला.
मी उत्तम अप्पासाहेब गाडे, राहणार शिवनेरी कॉलनी, राहुरी खुर्द. माझ्या घरासमोर असलेली नातेवाईकाची बिल्डिंग श्री पवन गिरासे याने भाड्याने मागितली. माझ्या दुकानचे कर्मचारी राहतील असं सांगून त्याने तिथं गुटख्याचा स्टॉक करायला सुरुवात केली. त्याला मी विरोध केल्यामुळं त्याने स्वतः, त्याचे वडील, त्याचा चुलत भाऊ व आणखी एक इसम यांनी माझ्यावर हल्ला करून मला जखमी केलेले आहे.
आणि फायटरसारखी काहीतरी आणखी एक वस्तू असावी, त्याने मारहाण केली. शिवाय माझ्या छातीवर दगड मारला. माझे नुकतेच बायपास झालेले आहे आणि त्याच्यावरती त्या दगडाचा मार लागून मला अतिशय वेदना होत आहेत.
कारण काय?
गुटखा ठेवण्यास विरोध केला म्हणून.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.